शतेषु जयते शूर सहस्त्रेषु च पंडित वक्ता दशसहस्त्रेषु दाता भवती वाणवा. मित्रांनो, असं म्हणतात की शंभर जणांमध्ये तुम्हाला एखादा शूरवीर सापडू शकतो, हजार जणांमध्ये तुम्हाला एखादा विद्वान सापडू शकतो आणि दहा हजार जणांमध्ये तुम्हाला एखादा वक्ता सापडू शकतो जो आपल्याला मंत्रमुग्ध करू शकतो. आणि म्हणूनच मानवी जीवनामध्ये वक्तृत्वाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मित्र हो नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल शब्दसाधक अजिंक्य धुरगुडेमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रभावी भाषण करण्यासाठी, प्रभावी वक्तृत्व करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा गुण असलेला हजरजबाबीपणा, अर्थात इंग्लिशमध्ये त्याला प्रेझेन्स ऑफ माइंड म्हणतात, त्याच्याविषयी आपण बघणार आहोत की हजरजबाबीपणाचा अर्थ काय आणि त्याचं उदाहरण देखील या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, हजरजबाबीपणा म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये जलद आणि चातुर्यानं उत्तर देण्याची क्षमता म्हणजे हजरजबाबीपणा. याचं उदाहरण द्यायचं झाल्यास एकदा शिपायाच्या पदासाठी एक इंटरव्ह्यू कंडक्ट केलेला असतो आणि तो मुलाखत घेणारा त्याच्या मुलाखतीच्या कक्षामध्ये बसलेला असतो आणि बाहेर शिपाईच्या पदासाठी तो उमेदवार येतो, त्या आतल्या सरांना विचारतो की सर मी आत येऊ का? सर म्हणतात की या. आणि तो आतमध्ये गेल्यानंतर त्या उमेदवाराला ते सर म्हणतात, इंटरव्ह्यू घेणारे सर म्हणतात की बसा. तर त्याच्यावरती त्या उमेदवारानं दिलेलं उत्तर फार मार्मिक असतं की सर मी बसायला आलेलो नाही, मला काम सांगा, मी शिपाई या पदासाठी सिलेक्ट होण्याकरता आलेलो आहे. तर हा असतो आत्मविश्वास, हा असतो हजरजबाबीपणा. अर्थात या उत्तरानंतर त्याची निवड झाली हे वेगळं सांगायला नको. मित्रांनो, हा होता हजरजबाबीपणाचा दाखला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.